काय गार आहे बघा ना. थांबा, मी टॉर्च लावतो.
लाव लाव टॉर्च लाव.
हो, सावकाश रे, अचानक अंधारात आल्यामुळे दिसत नाही.
नाही नाही.
ऐका पण.
मल्हारगडाच्या पायथ्याशी आम्हाला भेटलेले काळे आजोबा आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रसिद्ध आणि गाजलेला चित्रपट पावनखिंड आणि तसेच त्या चित्रपटातील yugat mandali या गाण्याचे शूटिंग मल्हारगडावरती नक्की कुठे झाले होते हे दाखवणार आहे. कुठून आले? कुठून आला आता? वा.
Please like, share and subscribe Shubham sir YouTube channel trekgrylls trekgrylls.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे trekgrylls. मी तुमचा होस्ट शुभम तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण निघालोय सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला किल्ला म्हणून प्रसिद्ध असलेला मल्हारगड या ठिकाणी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुण्यापासून जवळ असलेल्या मल्हारगड किल्ल्याबाबतची माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येऊन जाईल. तर चला तर मग वेळ न दवडता सुरू करूया आजच्या आपल्या मल्हारगडच्या माहितीच्या व्हिडिओला. पुण्यापासून एकतीस किलोमीटर अंतरावर असलेला मल्हारगड बघण्यासाठी दिवेघाट पार करून काही वेळाने डाव्या बाजूलाच झेंडेवाडी आणि काळेवाडी हे गावे लागतील. या गावातूनच आपल्याला मल्हारगडावर जाण्यासाठी रोड आहे. तर आता आपण आलेलो आहोत मल्हारगडच्या पायथ्याशी आणि या बाजूने तुम्ही तुमची टू व्हीलर किंवा फोर व्हीलर वरपर्यंत नेऊ शकता आणि तेथून पाचच मिनिटात तुम्ही मल्हारगडावर पोहोचू शकता. पण आपण गाडी वरती न नेता गाडी येथेच लावून या रस्त्याने दहा मिनिटाचा ट्रेक करत वरती मल्हारगडावर जाणार आहोत. समोर बघू शकता मराठेशाहीच्या काळात बांधलेला सर्वात शेवटचा किल्ला मल्हारगड.
चढून बारीक आहे पण अवघड आहे.
मी, मयूर, सुजल, गणेश, गोरखनाथ आणि नरेंद्र आम्हा सर्वांचा एकत्रितपणे मल्हारगडचा ट्रेक हा पहिलाच ट्रेक आहे. याआधी तुम्ही गणेश आणि मयूर यांना आपल्या राजगडच्या ट्रेकमध्ये बघितलं असेल.
थांबा तिथे, तिथेच थांबा. हो, तिथेच थांब.
तुझे हात टेकावं लागला व्हिडिओ. अरे तिकडे कुठे? जेमतेम पाच ते दहा मिनिटातच वरती आल्यानंतर तुम्हाला सर्वात पहिल्यांदा मल्हारगडच्या माहिती संदर्भातला हा मोठा बोर्ड नजरेस पडेल. या ठिकाणी तुमची गाडी पार्क करून वरती किल्ल्यावर तुम्ही जाऊ शकता. समोर दिसणारा हा रस्ता डायरेक्ट तुम्हाला चोर मार्गाच्या रस्त्याला घेऊन जातो. तेथून तुम्ही डायरेक्ट किल्ल्यावर जाऊ शकता. पण आपण चोर मार्गाच्या रस्त्याने किल्ल्यावर प्रवेश न करता उत्तरेला किल्ल्यावर जाण्यासाठी अजून एक मार्ग आहे, त्या मार्गाने जाऊ आणि येताना चोर मार्गाच्या रस्त्याने खाली येऊ. सोनोरीचा किल्ला उर्फ मल्हारगड हा महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला गड म्हणून प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे पूर्वीचे वेल्हे आणि आत्ताचे राजगड तालुक्यातून सह्याद्रीच्या मूळ रांगेचे दोन फाटे फुटतात. एका डोंगर रांगावर राजगड आणि तोरणा हे किल्ले आहेत, तर दुसरी डोंगर रांग ही पूर्व पश्चिम पसरलेली आहे आणि याच रांगेला भुलेश्वर रांग असे म्हणतात. पुरंदर, वज्रगड, मल्हारगड आणि सिंहगड हे किल्ले याच रांगेमध्ये आहे. मल्हारगडच्या समोरच एक मोठा भगवा ध्वज देखील दिसत आहे. त्या बाजूला देखील आपण जाणार आहोत.
चला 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 गाईज, बाय बाय.
चलो चलो, अभी लंबी सफर के लिए.
नरू ब्रो. व्हिडिओ आला ना शुभम सर. नरू भाऊ, नरू भाऊ पायवर. नरू भाऊ
Today is my
Naru भाऊ.
मल्हारगडच्या समोरच हा भला मोठा भगवा ध्वज हा तुम्ही बघू शकता. हा भगवा ध्वज आकाराने खूप मोठा असल्या कारणामुळे लांबून देखील हा ध्वज नजरेस पडतो. पुण्याहून सासवडला जाताना आपल्याला दिवेघाट लागतो आणि याच दिवेघाटावर लक्ष ठेवण्यासाठी या मल्हारगडाची निर्मिती केली गेली. मल्हारगडाची निर्मिती इसवी सन सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ या काळातील आहे. मराठेशाहीतील हा शेवटचा किल्ला. या किल्ल्यानंतर महाराष्ट्रात किल्ले बांधले गेले नाहीत. तसेच पायथ्याशी सोनोरी हे गाव आहे. या सोनोरी या गावामुळेच या किल्ल्याला सोनोरीचा किल्ला म्हणून देखील ओळखले जाते. मल्हारगड हा तसा आकाराने लहान आहे. समुद्रसपाटीपासून मल्हारगडाची उंची तीन हजार एकशे सहासष्ट फूट इतकी आहे आणि मल्हारगडाचे क्षेत्र साधारण साडेचार ते पाच एकराच्या आसपास आहे. उंच भगवा ध्वज पाहून समोरच असलेल्या उत्तरेकडील बुरुजातून आतमध्ये जाण्यासाठी मार्ग आहे आणि त्या मार्गे आपण किल्ल्यामध्ये प्रवेश करूया. तर हाच तो उत्तरेकडील बुरुज जिथून आपण आतमध्ये प्रवेश करणार आहोत. तर चला तर मग आतमध्ये आपण प्रवेश करूया. मल्हारगड किल्ल्याची बांधणी पेशव्यांचे सरदार श्री माधवराव कृष्णाजी पानसे आणि भीमराव यशवंतराव यांनी केली. पानसे हे पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख होते. सन सतराशे एकाहत्तर ते सतराशे बहात्तरमध्ये थोरले माधवराव पेशवे हे किल्ल्यावर येऊन गेल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रांमध्ये आढळतात. तसेच किल्ल्याखालच्या सोनोरी गावात पानसे यांचा चिरेबंद वाडा आहे. त्याचबरोबर भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आद्य क्रांतिकारक किंवा सशस्त्र क्रांतीचे जनक मानले जाणारे वासुदेव बळवंत फडके आणि उमाजी नाईक यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या गडाचा आश्रय घेतला होता.
अरे भाऊ, केम केअरफुली. नाही नाही
दमन ये बरं खाली
ये ना, ये ना लवकर.
अरे आम्ही चपळ होतो म्हणून जमलं
सुजल बी जराशी मारली होती स्लिप.
नाही होत ते थोडं घसरते.
ते बघतोय आधी जाऊ नका, थांबून थांबून विचार करतोय जाऊ नका पुढं.
मग अशी बघितलंय.
इथून जाशील डायरेक्ट इकडे खालीच बाई. हे मागे या बाई इकडे पुढे.
इकडं खाली तर काही नाही विवो.
अहो, पण मी मी तसंच घसरून तसंच उठून आलो या.
बालेकिल्ल्यावर प्रवेश करण्यासाठी भक्कम स्वरूपाचा असा हा महादरवाजा आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे पहिल्या काळी एका मोठ्या स्वरूपाचा दरवाजा येथे असेल आणि या महादरवाजाच्या डाव्या बाजूलाच एका भक्कम स्वरूपाचा मोठा बुरुज तुम्हाला पाहायला मिळेल आणि डाव्या बाजूनेच आपण सरळ पुढे चालत गेल्यास गडाचे मुख्य प्रवेशद्वार आपल्याला नजरेस पडते. तर त्या ठिकाणी आधी आपण जाऊया. मल्हारगड हा साधारण त्रिकोणी आकारचा असून आतील बालेकिल्ल्याला चौकोनी आकाराचा दुहेरी तट असून प्रत्येक तटास हत्ती जातील असे दरवाजे आहेत. आणि समोर बघू शकता या पहारेकरांच्या देवड्या आहेत. या ठिकाणी सैनिक आराम करत असत. त्याचबरोबर याच ठिकाणाहून येणाऱ्या जाणाऱ्यांवर लक्ष ठेवले जात असे. तर हा बघू शकता मल्हारगडाचा मुख्य प्रवेशद्वार आणि या प्रवेशद्वाराच्या डाव्या आणि उजव्या बाजूला दोन भले मोठे भक्कम असे बुरुज देखील आहेत. म्हणजे आधीच्या काळी याच बुरुजावर उभे राहून इथले सैनिक आजूबाजूच्या प्रदेशावर लक्ष ठेवत असत आणि किल्ल्याचे रक्षण करत असत. तुमच्यापैकी खूप जणांनी पावनखिंड हा सिनेमा पाहिला असेल, पण तुम्हाला माहीत आहे का, पावनखिंड या चित्रपटातले काही सीन या मल्हारगडावरच शूट करण्यात आलेले होते. त्या काही सीनमधीलच एक असा सीन आहे जो की हा समोरचा दिसणारा बुरुज पन्हाळगडाचा बुरुज म्हणून दाखवण्यात आलेला होता, जिथे महाराज आणि त्यांचे मावळे उभे राहिलेले दाखवण्यात आलेले आहेत. आणि गडाच्या खालचा जो परिसर दिसत आहे त्या ठिकाणी सिद्धी जोहरच्या सैन्यांची छावणी म्हणून दाखवण्यात आलेली आहे. म्हणजे सिद्धी जोहरने पन्हाळगडाला वेढा दिला होता आणि ती जी सैन्याची छावणी दाखवली गेली, छावणीतील काही सैनिकांचे तंबू आहेत ते पण दाखवले गेले आहेत. ते काही सीन याच परिसरामध्ये शूट झालेले आहेत. पावनखिंड चित्रपट बघताना तुम्ही जेव्हा हा बुरुज बघताल तेव्हा तुम्हाला कळून जाईल की हा बुरुज मल्हारगडावरचा बुरुज आहे. याचबरोबर पावनखिंड चित्रपटातील युगत मांडली हे गाणंसुद्धा खूप गाजले होते. युगत मांडली या गाण्यामध्ये बहिर्जी नाईक हे मावळ्यांसोबत गाणे म्हणत आहेत असे दाखवण्यात आलेले होते. तर युगत मांडली या गाण्यामधील काही सीन याच ठिकाणी शूट करण्यात आलेले होते. तुम्ही जेव्हा युगत मांडली हे गाणं बघताल तेव्हा तुम्हाला युगत मांडली या गाण्यामधील हा मल्हारगडावरचा परिसर आणि सैनिकांच्या या देवड्या नजरेस पडतील. मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला तटबंदी पाहायला मिळते आणि त्याचबरोबर एक मोठा बुरुज देखील आपल्याला पाहायला मिळतो. तर त्या बुरुजावर आपण जाऊया. मुख्य दरवाजाच्या वरच्या भागात असलेल्या मोठ्या बुरुजावर आत्ता आपण आलेलो आहोत. सोनोरी गाव आणि समोरच्या रोडने तुम्ही मुख्य प्रवेशद्वारातून मल्हारगडावर प्रवेश करू शकता. मल्हारगडाचे मुख्य प्रवेशद्वार आणि त्यावरील मोठा बुरुज पाहून आता आपण निघूया मल्हारगडावरील मंदिरे पाहायला. समोरचे मंदिर दिसत आहे ते महादेव मंदिर आणि तिकडे जाण्या अगोदरच या ठिकाणी एक विहीर देखील तुम्हाला दिसून येईल. यामध्ये थोड्या प्रमाणात पाणी देखील दिसून येते. डाव्या बाजूनेच पुढे जाताना आपल्याला काही तटबंदी आणि काही जुने अवशेष हे नजरेस पडतील. यातील तटबंदीचा काही भाग आणि काही वास्तूंचे बांधकामाचा काही भाग हा ढासळलेला आहे असे दिसून येते. त्याचबरोबर या ठिकाणाहून सैनिक समोरील प्रदेशावर नजर ठेवत असत आणि याच्या बाजूलाच तुम्ही बघू शकता मल्हारगडावरील हे सुंदर असे पाण्याचे टाके. या गडावर वेळोवेळी दुर्ग संवर्धनाचे काम होते, त्यामुळे आपल्याला प्रत्येक वास्तू ही चांगल्या अवस्थेमध्ये बघायला मिळते. हे पाण्याचे टाके काही वर्षांपूर्वी मातीच्या ढिगाऱ्याखाली दबले गेले होते. त्यानंतर काही दुर्ग संवर्धन संस्थेने यावर काम करून यावरील मातीचे ढिगारे काढून टाकले आणि यातील गाळ काढून टाकला, त्यामुळे आपल्याला हे सुंदर तळे बघायला मिळते. या तळ्याभोवतीचे बांधकाम खूपच सुंदर पद्धतीचे आहे. हे सुंदर तळे बघून तळ्याच्या बाजूनेच समोर जी तटबंदी दिसत आहे, या तटबंदीच्या मधूनच आपल्याला एक वाट दिसते आणि या वाटेनेच मल्हारगडावरील काही महत्त्वाच्या वास्तू आहेत ते बघण्यासाठी जाऊया. या ठिकाणी तळघर आणि या बाजूला खंडोबा मंदिर, बाजूला महादेव मंदिर आणि या बाजूला आहे छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर मूर्ती. तटबंदीच्या या वाटेमधून आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला पेशवे काळातील अनेक वास्तूंचे आणि बांधकामाचे जुने अवशेष नजरेस पडतील. तर सर्वप्रथम आपण जाऊया खंडोबा मंदिराकडे. आणि विशेष म्हणजे मल्हारगड असा एकमेव गड आहे जिथे खंडेराया आणि महादेव यांचे मंदिर एकत्रितपणे पाहायला मिळते. तर आपण आता आलेलो आहोत खंडोबा मंदिर या ठिकाणी. या मंदिरामध्ये खंडेरायाची एक सुंदर मूर्ती आपल्याला बघायला मिळते. सोबतच काही जुन्या मूर्ती देखील आपल्याला बघायला मिळतात. खंडोबा मंदिराच्या समोरच तुम्हाला महादेव मंदिर दिसते आणि या महादेव मंदिराचा आकार खंडेरायाच्या मंदिरापेक्षा मोठा आहे. महादेव मंदिरासमोरच एक जुनी वास्तू आपल्याला बघायला मिळते. कदाचित या वास्तूचे देखील संवर्धन करून ही वास्तू व्यवस्थित मांडली असेल. मल्हारगडावरच्या या महादेव मंदिरात आपण प्रवेश करूया. मंदिरात प्रवेश केल्यानंतर तुम्हाला शिवलिंग नजरेस पडेल आणि सोबतच महाराजांच्या काही प्रतिमा देखील येथे लावण्यात आलेल्या आहेत.
तर त्या बाजूला महादरवाजा दिसत आहे, जो की आपण अगोदरच पाहिलेला आहे. आणि या महादरवाजातून प्रवेश करून देखील तुम्ही या मंदिरांना भेट देऊ शकता. मल्हारगडावरील खंडोबा मंदिर आणि महादेव मंदिर हे दोन्ही मंदिरे आजही चांगल्या आणि सुस्थितीत आहे. आणि या मंदिराच्या मागच्याच बाजूला तुम्हाला राजवाडा अवशेष आणि महाराजांची एक सुंदर मूर्ती नजरेस पडेल. मल्हारगडच्या या बालेकिल्ल्यावर शिवभक्त वाघाची टोळी या संघटनेकडून छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर मूर्ती बसवण्यात आलेली आहे. शिवरायांची ही मूर्ती बालेकिल्ल्यावर आलेल्या शिवभक्तांचे लक्ष केंद्रित करते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे दर्शन घेऊन मूर्तीच्या डाव्या बाजूनेच आपल्याला तळघराकडे जाण्यासाठी रोड आहे आणि तळघराकडे जात असतानाच तळघराच्या बाजूलाच आपल्याला एक पडकी विहीर येथे नजरेस पडते आणि या विहिरीचे जुने बांधकाम देखील आपण बघू शकता, परंतु मोठ्या प्रमाणावर हे जुने बांधकाम देखील ढासळलेले आहे. आणि या विहिरीच्या बाजूनेच आपल्याला तळघराकडे जाण्यासाठी रोड आहे. तळघर सापडल्यापासून पूर्वी या ठिकाणी बोर्ड देखील नव्हता, परंतु राजा शिवछत्रपती परिवार यांच्याकडून या ठिकाणी बोर्ड बसवण्यात आलेला आहे. त्यामुळे तळघर नक्की कुठे आहे याची माहिती आपल्याला मिळते. त्याचबरोबर राजा शिवछत्रपती परिवाराच्या वतीने किल्ल्यावर संवर्धनाचे काम चालू होते. त्याचवेळी श्रमदान करताना आपल्या शिवभक्तांना ही खोली सापडली, त्यांच्यामुळे हे तळघर उजेडात आले. आजूबाजूला जुन्या दगडांचे अवशेष आणि मध्येच हे तळघर, यामध्ये दोन खोल्या आहेत, ते आपण पाहूया.
काय गार आहे बघा ना. थांबा, मी टॉर्च लावतो.
लाव लाव टॉर्च लाव.
ओ
सावकाश रे, अचानक अंधारात आल्यामुळे दिसत नाही.
तू आवाज बाहेर जात नाही ना कसला?
नाही नाही.
ऐका पण तुम्ही बाहेर थांबा बरं एकदा. बरं नाही, ती काय आहे, उजेड होणार दोन मिनिटं उन्हात आल्यामुळं आपल्या डोळ्याला हे झालेलं आहे.
उजळ व्हाय उन्हात आलो उन्हात.
आता बघू उजेड दिसायला.
दोन्ही डोळे बंद करा.
आता बंद करा टॉर्च.
असे सांगितले जाते, पूर्वीच्या काळी जे काही गुप्त चर्चा आहेत, गुप्त बैठका किंवा फार महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करायची असेल आणि ती बातमी कुठेही बाहेर लीक होऊन द्यायची नसेल तर त्यासाठी या तळघराची निर्मिती केली गेली असावी. मल्हारगडावर प्रवेश करण्यासाठी समोरून देखील तुम्ही चोर दरवाजातून तुम्ही प्रवेश करू शकता. प्रवेश केल्यानंतर तुम्हाला समोरच एक कोरडी विहीर नजरेस पडेल. तर तळघर पाहून चोर मार्गाच्या रस्त्याने खाली जात असतानाच आम्हाला दुर्ग संवर्धन करणारे काही शिवभक्त दिसले.
दादा तुम्ही कुठले? वडकी गावातलेच आपलं.
हे सध्या थांब.
झालंय थोडंच राहिलं.
धन्यवाद भाऊ.
हॅलो हॅलो हा हॅलो.
तर अशा प्रकारे चोर दरवाजाच्या मार्गाने मल्हारगड बघून आम्ही खाली उतरत आहोत.
अखेर गडाचं योग्य प्रतिदर्शन घडविल्याबद्दल शुभम सराचे मनापासून आभार
आणि महाराज की जय. मी लवकरात लवकर trekgrylls या चॅनल सबस्क्राईब करा.
करा आणि सहकार्य करा. शुभम सरांना विनंती की पुन्हाही अशी आम्हाला नवीन नवीन गड दाखवण्याची व्यवस्था करावी.
लवकरच आम्हाला स्पॉन्सरशिप मिळवून द्या.
नक्कीच.
हळू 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 जाऊ जमत असत काय विषय. तर अशा प्रकारे मल्हारगड हा आपला सर झालेला आहे.
मल्हारगड उतरून जेव्हा आम्ही पायथ्याशी पोहोचलो, जेथे आम्ही गाडी लावली होती, त्याच ठिकाणी आम्हाला काळे आजोबा भेटले. त्यांचं एक छोटंसं दुकान या ठिकाणी आहे.
घेऊ का? कुठे होते? ठीक आहे. मी बघितलं म्हणलं, वाट बघितली तुमची, म्हणलं कुठे गेले काय, जेवण गेले का?
नाही नाही, पाणी आणाय, पाणी.
अच्छा, बरं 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 बरं. काय नाही, ट्रे आम्ही बघितलं किल्ला वगैरे बघितला, म्हणजे तुम्हाला भेटायचं होतं म्हणलं, मग म्हणलं नाही का. नाव नाव सांगता का बाबा इथं?
बबन गोविंद काळे.
अच्छा, तर काळे आजोबा इथं आपण मल्हारगडच्या पायथ्याशी आहोत. तर काळे आजोबा यांचं एक छोटंसं दुकान इथे आहे. तर कधी पण तुम्ही मल्हारगडला व्हिजिट केली तर नक्की काळे आजोबांना नक्की भेट द्या.
काळे आजोबांच्या या दुकानात त्यांच्याच शेतातील ही फळे, त्याचबरोबर या ठिकाणी थंडगार ताक व पाण्याची बाटली मिळेल असा बोर्ड पण लावलेला आहे. त्यासाठी पण तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता.
आले वर नाही आज कुठे झालं आता? वा, एक हा बरं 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 एक नंबर.
सकाळी हडपसरला गे घेऊन गेलो.
हा गिफ्ट ओके.
मी तुमचा गणेश आणि हे आमचे होस्ट शुभम सर यांनी आम्हाला आज अ, मल्हारगडाची सफर घडवलेली आहे.
मी तुमचा
त्याबद्दल आमच्या टीमच्या वतीने गडाबद्दल माहिती दिल्याबद्दल आणि इतर काही परिसराची खूप छान माहिती दिल्याबद्दल शुभम सराचे मनापासून आभार. Mayur sir,
The trek was so good, I like it.
Trek खूप मस्त झालेले आहे. <clears throat> Trek खूप मस्त झालेले आहे. तरी आपण असंच आम्हाला ट्रेक करत राहावे आणि.
Okay, I am visit for uh, Malhargad. So I like Malhargad and uh, is uh, environment is very good. And Shubham sir, uh, thank you for uh, Malhargad guidance.
Overall बघता ट्रेक मस्त होता. आम्ही सकाळी लवकरच आलो आणि त्यानंतर आता दुपारी आम्ही आता जात आहोत. तर शुभम सर, thank you. तुम्ही आम्हाला अत्यंत चांगल्या पद्धतीने पूर्ण ओव्हरऑल ट्रेक म्हणजे माहिती पण सांगितली प्रत्येक प्लेसबद्दल थोडी थोडी, म्हणजे काय असेल ते त्यामागचं हिस्ट्री वगैरे. आणि thank you.
once again thank you for Shubham sir. You are best guide. Also you teach me new gad and trek. Malhargad environmental is very nice. Today I am visited, but uh, is a uh, summer season. हिरवळ नाही. Thank you, thank you.
अशा प्रकारे मल्हारगडचा हा पूर्ण ट्रेक आपला कंप्लीट झालेला आहे. सोबत आपले मित्र बघू शकता, ह्यांनी हा मल्हारगड हे पहिल्यांदाच व्हिजिट करत होते, तरी पण एकदम खूप उत्तमरित्या त्यांनी हा पूर्ण गड सर केलेला आहे. त्या प्रकारचा तुम्ही माहिती त्यांनी आत्मसात केलेली आहे. त्याचबरोबर खूपच आनंदी आणि एकदम उत्साहपूर्वक असा ट्रेक पूर्ण झालेला आहे. मल्हारगडचा हा पूर्ण व्ह्यू तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आमचा पूर्ण हा व्हिडिओ पण पूर्ण झालेला आहे.
आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.
तर आजचा हा मल्हारगडचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. त्याचबरोबर नरेंद्र, गणेश, सुजल, मयूर आणि गोरखनाथ या सर्वांचे खूप खूप धन्यवाद, कारण की या सगळ्यांमुळे आम्हाला आज ट्रेकला खूप मजा आली. त्याचबरोबर या सगळ्यांनी ट्रेकला उत्तम साथ दिलीच, पण या सर्वांमुळे आजचा हा ट्रेक न विसरणारा ट्रेक ठरला. जर व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या नव्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.